नमस्कार, मी रंजना बिडकर. कृषी प्रधान टीव्हीच्या बातमीपत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पाहूया काही ठळक घडामोडी.
आशिया खंडाचे सर्वात मोठे आश्चर्य समजले जाणारे बुलढाणा जिल्ह्यातील लोणार सरोवर या ठिकाणी 3 दिवसीय लोणार महोत्सवाची सुरुवात महाराष्ट्र शासनाच्या वतीने करण्यात आली. राज्याचे कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर आणि शिवसेना खासदार प्रतापराव जाधव, जिल्हाधिकारी डॉक्टर विजय झाडे, अतिरिक्त जिल्हाधिकारी शिवानंद टाकसाळे, वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष रविकांत तुपकर, आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हा लोणार महोत्सव मोठ्या थाटात आज उद्घाटित झाला. लोणार महोत्सव 3 दिवस चालणार असून रीतसर उद्घाटनानंतर आज सिंधुताई सपकाळ यांच्या उपस्थितीत मार्गदर्शनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सर्वांच्या आई सिंधुताई सपकाळ यांनी आपल्या बहारदार शैलीत मार्गदर्शन करून सर्वांचे मन जिंकून घेतले.
काय माहिती आहे का बेटा, लोणार सरोवर म्हणजे जगप्रसिद्ध, सगळ्यात वेगळापणा आहे लोणार सरोवराचं. मग ते लोणार सरोवर आटणार नाही, घाण होणार नाही म्हणून शासनाने काळजी घ्यावी. आणि लोणार सरोवराच्या काठावरचे माणसंसुद्धा सरोवरासारखे विशाल व्हावे रे, त्यांच्यासुद्धा समस्या सुटून जाव्यात बेटा, त्यांनासुद्धा बॅकिंग मिळावं, जगायचं सामर्थ्य यावं, त्यांनीसुद्धा दुसऱ्यांचा विचार करावा. ही कडी आहे रे बाळ, एकाला एक लागत असते. त्यामुळे आमचं भूषण आहे विदर्भाचं की लोणार सरोवर आहे आणि सरोवराकाठचे माणसं कोरडे लावून चालणार नाही, त्यांचे म्हणा जरा ओले झाले पाहिजे ना, म्हणून मी आले बेटा आज.
या लोणार महोत्सवाच्या निमित्ताने जिल्ह्यातील तर नव्हेच परिसरातील सर्व लोक या उत्सवामध्ये सहभागी होतील. लोणार महोत्सवाचं वैशिष्ट्य लोकांपर्यंत आम्ही पर्यटनाचं महत्त्व पटवून देणे, लोकांना पर्यटन स्थळाच्या बद्दल जागृती निर्माण करणे आणि लोकांमध्ये एक उत्सव आणि आनंदाचं वातावरण तयार करणे यासाठी हा आम्ही आयोजन केलेलं आहे.
कार्यक्रमाच्या अंतिम दिवशी अजित कळकळे यांचे भक्तिसंगीताचा कार्यक्रम सादर होऊन रात्री सुरेखा पुणेकर यांच्या बहारदार लावणीच्या कार्यक्रमाने महोत्सवाची सांगता होणार आहे. गजानन काडुसे व देवानंद सानपसह Devidas Khanpade, bureau report, Krushi Pradhan TV, Buldhana.
आता आपण पाहू शकता आपल्या शेतकऱ्यांचं हक्काचं चॅनल आपल्या मोबाईलवर. त्यासाठी लॉग इन करा www.krishipradhan.tv. आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह, तोपर्यंत नमस्कार.